नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्वराज्य रक्षक संभाजी फेम अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड आणि शंभूराज यांचा नुकताच साखरपुडा पार पडला. मात्र प्राजक्ताशी लग्न करण्यासाठी शंभूराजने त्याचं पहिलं प्रेमही सोडलं आणि प्राजक्ताने याबाबत स्वतः खुलासा केला आहे. प्राजक्ता शंभूराज यांचं लग्न काहीच महिन्याआधी ठरलं होतं, पण लग्नासाठी प्राजक्ताच्या काही अटी होत्या. शंभूराजनेही त्या अटी मान्य केल्या. प्राजक्ता आपली बायको व्हावी, तिच्यावर असलेल्या प्रेमासाठी त्याने त्याच्या पहिल्या प्रेमालाही मागे टाकलं. याबाबत बोलतानाच अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड म्हणाली, शंभूराज यांनी मला जेव्हा लग्नासाठी विचारलं होतं तेव्हा मी उत्तर दिलं नव्हतं. आमची फ्रेंडशिप खूपच छान होती. तेव्हा मी त्याला विचारलं होतं की तुम्ही नॉनव्हेज खाता का? त्यावर ते म्हणाले हो मी खातो. तेव्हा मी म्हटलं की मला नॉनव्हेज खाणारा मुलगा नकोय. मी सुद्धा स्वतः खात होते नॉनव्हेज, पण मी सोडलं. त्यामुळे शंभूराज यांनी दुसऱ्या दिवशी पंढरपुरात जाऊन माळ घातली. 365 दिवस नॉनव्हेज खाणारा नॉनव्हेज प्रेमी मुलगा तो फक्त माझ्यासाठी नॉनव्हेज सोडतोय, हे खूप मोठं सॅक्रिफाईस आहे. शंभूराज यांच्या घरात सगळेच नॉनव्हेज खातात, पण फक्त ते खात नाहीत. मागील 8 महिन्यांपासून त्यांनी नॉनव्हेज सोडलं आहे, असे अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड म्हणाली. तर तुम्हाला प्राजक्ता आणि शंभूराज यांची जोडी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा.